एकाच तांदळाच्या चिकापासून आज मी 3 प्रकारचे वाळवणीचे पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बघा, एक हा पापड टाकता क्षणी तिप्पट चौपट फुलतो आणि आपण हा तांदळाच्या चिकापासून बनवला. तसेच आपण या चिकापासून दुसरे पळी पापड बनवलेले आहे, तशीच बनवलेली आहे पांढरी शुभ्र अशी तेलात टाकताच फुलून तिप्पट चौपट होणारी पांढरी शुभ्र अशी कुरडई. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी वाळवण रेसिपीमध्ये पांढऱ्या शुभ्र अशा चिकापासून किंवा तांदळाच्या चिकापासून 3 प्रकारच्या कुरडया कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर इथे बघा, राशनचे मी तांदूळ घेत आहे. इथे मी 3 कप एवढे राशनचे तांदूळ घेत आहे. आता इथे आपण कोणताही तांदूळ वापरू शकतो, पण कसं असतं की जर राशनचा तांदूळ आपण वापरला तर याच्या ज्या पापड किंवा याच्या ज्या आपण कुरडया बनवतो त्या तिप्पट चौपट फुलतात. म्हणून जमत असेल किंवा तुमच्याजवळ जर उपलब्ध असेल तर तुम्ही राशनचेच तांदूळ इथे वापरा. आता हे 3 कप घेतलेले तांदूळ मी आधी छान निसून गाळून घेतले आणि त्याच्यानंतर आता बघा मी इथे स्वच्छ अशा पाण्याने 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहे, कारण की राशनच्या तांदूळामध्ये भरपूर प्रमाणात असं पावडर लावलेलं असतं, म्हणून आपल्याला ते स्वच्छ धुवून घेणं खूपच आवश्यक आहे. तर इथे बघू शकता मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि तांदूळ आपल्याला पाणी टाकून 3 दिवस असे भिजत घालायचे आहे. तर इथे बघू शकता 3 दिवस मी हे तांदूळ छान असे भिजत घातलेले होते आणि प्रत्येक दिवशी त्याचं पाणी मी बदललेलं होतं. तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता तांदूळ या प्रकारे आपला छान असा इथं भिजलेला आहे. आता हे जे पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, दुसरं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आणि आता आपल्याला हे जे तांदूळ आहे हे छान असे मिक्सरला एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तांदूळ घालून घेणार आहे आणि छान असं फिरवून घेणार आहे. तांदूळ मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एकजीव होईपर्यंत याला फिरवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक असा गंज घ्यायचा आहे, त्याच्यावर अशा प्रकारची चाळणी ठेवायची आहे, त्याच्यामध्ये असं गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर त्या चाळणीवर जो जाडसर तांदूळ शिल्लक राहतो किंवा जाडसर जो कण शिल्लक राहतो तो आपल्याला या तांदूळामध्ये घालायचा आहे आणि आणखी या तांदूळाबरोबर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. असं प्रत्येक वाटणाला आपल्याला करायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. बघू शकता मी दुसऱ्यांदासुद्धा हे मिक्सरमधून अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे आणि चाळणीवर टाकून अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. गाळताना आपल्याला याच्यातून थोडा चमचा फिरवायचा. चमच्याने काय होईल की जे बारीक आहे ते पूर्णतः खाली निघेल व जाडं आहे ते वर राहील. तर या प्रकारे मी इथे पूर्णतः तांदूळ जे आहे ते असे मिक्सरमधून बारीक काढून घेतलेले आहे आणि चाळणीने चाळून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता तांदळाचा चिका एका गंजामध्ये मी घालून पूर्णतः घेतलेला आहे. याच्यावर झाकण ठेवून एक रात्र व दिवस आपल्याला हा तसाच ठेवून द्यायचा आहे. दिवस व रात्र असं ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता चिका खाली बसतो आणि पाणी मात्र वर येतं. ते पूर्णतः पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि इथे आपण ज्या चिकापासून पापड व कुरडई बनवणार आहोत तो चिका इथे आपल्याला तयार मिळालेला आहे किंवा आपला तयार झालेला आहे. आता आपण हा चिका सर्वात आधी मोजून पाहूया किती आहे. तर बघू शकता ही जे मी एक छोटासा गंज घेतलेला आहे किंवा जो पातेलं घेतलेला आहे त्याचा अर्धा आपल्याला घ्यायचा आहे त्याच्यासाठी, ज्याच्यासाठी आपण पापड व चिकाच्या कुरडया बनवणार आहे त्याच्यासाठी. आणि जो इकडल्या याच्यात अर्धा उरलेला आहे त्याच्यापासून आपण पातळ अशा चिकाच्या पळी पापड बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण तो साईडने ठेवूया. आता बघा, ज्या भांड्याने मी चिका अर्धा घेतलेला आहे त्याच भांड्याने एक भांडं इथे मी पाणी घालून घेणार आहे. म्हणजे जो आपण गंज घेतलेला होता त्या गंजानेच एक गंज आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मीठ व किंचित असा थोडासा खायचा सोडा घालायचा आहे. तर इथे बघू शकता 1.5 चम्मच मी मीठ घालून घेतलेला आहे आणि थोडा मात्र इथे सोडा घातलेला आहे. जास्त इथे सोड्याचा वापर आपल्याला करायचा नाही. आता या पाण्याला छान अशी उकळी आपल्याला फुटू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे उकळी पाण्याला छान अशी फुटलेली आहे. आता याच्यातलं थोडं पाणी साईडने काढून घेऊ, कारण की जर पाणी जास्त झालं तर आपले जे पापड आहे किंवा पापडाचं जे सारण करतो ते पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला त्याच्यातलं पाणी थोडं साईडने काढून टाकायचं आहे आणि वाटलंच तर आपण आणखी पाणी याच्यामध्ये घालून घेऊ. तर आता आपल्याला अशा प्रकारे सारण याच्यात घालायचं आहे आणि एक बेलणं घ्यायचं, बेलण्याने अशा प्रकारे एकसारखं याला फिरवत राहायचं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिथपर्यंत फिरवायचं जिथपर्यंत की हे शिजत नाही. याच्यामध्ये बिलकुलच गोळे धरले गेले पाहिजे नाही, म्हणून आपल्याला एका डायरेक्शनमध्येच हे बेलणं अशा प्रकारे फिरवायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि तरीही तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे आपण एका डायरेक्शनमध्ये याला फिरून घेत आहे आणि हे जे सारण आहे ते किती असं घट्ट झालेलं आहे. आता हे सारण घट्ट आल्यानंतर आपल्याला एक चम्मच घ्यायचा आहे, त्या चमच्याने या बेलण्याचं सारण काढून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर हे सारण अशा प्रकारे शिजू द्यायचं आहे. मंद आचेवर ठेवल्यानंतर हे सारण छान असं शिजून तयार होतं. इथं मला पाण्याची थोडी कमतरता वाटत होती म्हणून मी आणखी थोडं इथे पाणी घालून घेणार आहे. जे पाणी आपण याच्यामधलं काढून घेतलेलं होतं तेच पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहे. पाणी घालताना याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, फक्त आपण जे गरम पाणी आहे तेच याच्यामध्ये घालायचं आहे. झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर मंद आचेवर 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे सारण छान असं शिजू द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर हे सारण तुम्ही बघू शकता छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता झाकण काढून घ्यायचं, एक वेळा याला परतवून घ्यायचं आणि आणखी झाकण ठेवून याला मंद आचेवर आणखी 20 मिनिटं हे सारण छान असं शिजू द्यायचं. इथे तुम्ही बघू शकता पूर्णतः 20 मिनिटं आणखी झालेले आहे आणि मी झाकण ठेवून हे सारण छान असं 20 मिनिटं शिजू दिलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही सारण छान असं शिजून तयार आहे. आता हे सारण एक वेळा परतवून घ्यायचं आहे आणि बघू शकता छान असं इथे आपलं सारण हे शिजून तयार आहे. सारण शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारे आपला हात त्याच्यामध्ये किंवा ते सारण आपल्या हातामध्ये घ्यायचं तर आपल्या हाताला ते चिपकलं नाही तर समजायचं की सारण हे इथे शिजून तयार आहे. आता जेवढं सारण मला पापडासाठी हवं आहे तेवढं मी थोडं बाजूला काढून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून जी आपली कढई आहे ती मंद आचेवर तिथे तशीच ठेवलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे सारण छान थंड करून घेतलेलं आहे. आता या सारणाला अशा प्रकारे छान असं चुरून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही छान या सारणाला चुराल तेवढे छान आपले पापड बनून तयार होतात. तर इथे बघू शकता या प्रकारे मी पूर्णतः जे सारण आहे ते छान असं चुरून घेतलेलं आहे. पापड बनवण्यासाठी इथे बघा मी पुरी मेकर घेतलेली आहे. आता असे छोटे छोटे गोळे घ्यायचे, त्याला अशा प्रकारे गोल करायचं आणि पुरी मेकरवर एक पन्नी ठेवायची, दुसरी पन्नी पण त्याच्यावर ठेवायची, थोडंफार तेल लावायचं आणि अशा प्रकारे पुरी मेकरने हा पापड बनवून घ्यायचा आहे. हे जे पापड आज आपण बनवत आहोत हे पापड वाफेवरचे ज्याप्रमाणे आपण तांदळाचे पापड बनवतो किंवा चिकाचे पापड बनवतो तेवढी छान चव याला येतात. म्हणून एकदा अशा प्रकारे पापड तुम्ही नक्की बनवा. जर जाडसर तुम्हाला पापड वाटत असेल तर आपल्याला हा पापड असा पातळसर करून घ्यायचा आणि पातळसर पापड केल्यावर एक पॉलिथिन घ्यायची आहे, त्या पॉलिथिनवर आपल्याला हा पापड टाकून घ्यायचा. तुम्ही बघू शकता इथे आपला छान असा पापड तयार झालेला आहे. एका पॉलिथिनवर मी हा पापड टाकून घेणार आहे. मी फॅनखालीच अशी पॉलिथिन टाकलेली आहे आणि त्याच्यावर बघा अशा प्रकारे हे पापड टाकून घेत आहे. अशा प्रकारेच आपल्याला पूर्ण पापड करून घ्यायचे आहे. पूर्ण पापड करून झाल्यानंतर बघा 2 तास आपल्याला हे पापड फॅनच्या हवेखाली टाकायचे आहे. तर पूर्ण एक दिवसभर आपल्याला उन्हामध्ये हे पापड वाळत ठेवायचे आहे. पूर्णतः एका दिवसामध्ये हे पापड छान असे वाळून तयार होतात. तर बघू शकता मी फॅनखाली हे पूर्णतः पापड अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे. एक दिवसभर पूर्णतः पापड मी इथे वाळून घेतलेले आहे. तर तुम्ही या पापडाचा कलर बघू शकता, किती पातळ असा कलर झालेला आहे. आणि या पापडाची तुम्हाला मी चव सांगते, पूर्णतः ज्याप्रमाणे आपण सांडोळ्या बनवतो ना त्याप्रमाणेच याची चव बनते. खूप मस्त चवीला चविष्ट असा हा पापड बनून तयार होते. तर बघा मी तुम्हाला हा पापड तळूनसुद्धा दाखवते. अशा प्रकारे इथे मी पापड तळून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपले पापड हे किती छान असे झालेले आहे. आता आपण दुसऱ्या पापडासाठी इथे वळूया. तर बघा इथे आपण दुसरे पापड जे बनवणार आहोत ते म्हणजे आपली साशाची कुरवडी किंवा पांढरी शुभ्र अशी ही आपली कुरडई. तर या कुरडईसाठी इथे बघा मी साचा घेतलेला आहे आणि आपलं जे सारण होतं तेच सारण आपल्याला घ्यायचं आहे. पण हे साच्याची जेव्हा आपण कुरडई बनवतो तेव्हा मात्र आपल्याला सारण गरम गरम हवं आहे, एकदम थंड झालेलं सारण नको. तर आपण जे पहिले पापड बनवले तेव्हा आपण ते सारण थंड करून घेतलेलं होतं, हे आपल्याला गरम हवं आहे. अशा प्रकारे साच्यामध्ये आपल्याला हे सारण घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्या कुरडया टाकून घ्यायच्या आहे. तर बघा आता आपण ह्या साच्याला अशा प्रकारे झाकण लावून घेणार आहे आणि याच्या छान अशा कुरडया टाकून घेणार आहे. उन्हाळ्यामध्ये जोपर्यंत वाळवणीच्या पदार्थामध्ये साच्याची पांढरी शुभ्र कुरडई होत नाही तोपर्यंत वाळवणीचे पदार्थ पूर्ण झाले नाही असंच आपल्याला वाटतं. कारण की जोपर्यंत पांढरी शुभ्र कुरडई आपण आपल्या वाळवणीच्या पदार्थामध्ये ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला आपले वाळवणीचे पदार्थ हे अपुरेच वाटतात. म्हणून आज आपण छान अशी वाळवणीच्या पदार्थामधली पांढरी शुभ्र अशी कुरडई बनवून घेऊया. फॅनच्या खाली एका पॉलिथिनवर आपण अशा प्रकारे जी कुरडई आहे ते टाकून घेऊया. तर बघू शकता छान अशी कुरडई इथे बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारेच आपण जेवढ्या कुरडया आहे तेवढ्या टाकून घेऊ. मी दुसरीसुद्धा कुरडई तुम्हाला टाकून दाखवते. चिकाची पांढरी शुभ्र ही कुरडई अशा प्रकारे तांदळाच्या चिकापासून तुम्ही तुमच्याकडे केली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता पूर्णतः ज्या चिकाच्या कुरडया आहेत त्या छान अशा आपल्या करून झालेल्या आहे. आता याला 2 तास आपण फॅनमध्ये सोकून घेणार आहे आणि मस्त दिवसभर उन्हीमध्ये आपण वाळवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपली ज्या कुरडया दिसतात त्या अशा प्रकारे दिसतात. तर तुम्ही बघू शकता इथे आपले ज्या वाळवणीच्या कुरडया आहेत त्या छान अशा वाळून तयार झालेल्या आहे. आता आपण आपली जी कुरडई आहे ते तळूनसुद्धा पाहूया. तर बघा इथे तेल छान मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकता क्षणी ही जी कुरडई आहे ती छान अशी तळून तयार आहे आणि खूप मस्त अशी पांढरी शुभ्र ही कुरडई झालेली आहे. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारची कुरडई नक्की बनवा. आणि इथे बघू शकता पूर्णतः ज्या कुरडई आहे त्या मी तळून घेतलेल्या आहे. आणि इथे मी तुम्हाला एक कुरडई जी आहे ती फोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती अशी रुचकर किंवा किती अशी कुरकुरीत ही कुरडई इथे झालेली आहे. आता उरलेला जो चीक आहे त्याच्यापासून आपण छान असे पांढरे शुभ्र आणि कागदापेक्षाही पातळ असे पळी पापड बनवूया. त्याच्यासाठी बघा ज्या डब्याने आपण चिका घेतलेला आहे त्याच डब्याने 4 डबे एवढं पाणी इथे घालून घ्यायचं आहे. तर बघा या डब्याने मी 4 डबे एवढं पाणी याच्यामध्ये घेऊन घेणार आहे. आता जे आपण पळीपापड बनवत आहोत ते पळीपापड एवढे छान बनतात की टाकता क्षणी जिभेवर विरघळणारे बनतात, तसेच खूप चवीला चविष्ट बनतात, तसेच कागदाहून पातळ बनतात. आता इथे 4 डबे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे त्याला छान अशी आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे. तर इथे बघू शकता पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच एवढं मीठ घालून घ्यायचं आहे. या पळीपापडामध्ये आपल्याला खायचा सोडा किंवा जो आपण पापडखार वापरत असतो तो वगैरे काही वापरायची गरज नाही, फक्त आपण इथे मीठ वापरणार आहोत. तर बघा 2 चम्मच मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला अशा प्रकारे हे जे सारण आहे ते घालायचं आहे आणि चमच्याने त्याला अशा प्रकारे ढवळायचं आहे. खूप मस्त असे हे पापड बनून तयार होतात. एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हा चमचा फिरवायचा आहे आणि जोपर्यंत हे सारण जे आहे ते कलर चेंज करत नाही किंवा असं घट्टसर होत नाही किंवा त्याला एक चिकटावा येत नाही तोपर्यंत आपल्याला सारणामधून चम्मच बाहेर काढायचा नाही. तर एका डायरेक्शनमध्ये आपल्याला तो फिरवायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता याचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे. आणि अशाच प्रकारे आपण हे जे सारण आहे ते छान असं शिजवून घेऊया. तर काही मिनिटातच हे सारण घट्ट यायला सुरुवात होतं. आता याच्यावर आपण एक झाकण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून याची एक वाफ काढून घेऊया. सारणावर जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा अगदी 10 मिनिटात त्याला छान अशी उकळी फुटते किंवा छान असं हे सारण शिजून येतं. तर तुम्ही बघू शकता याला छान असा चिकटावा आलेला आहे. आता एक आपल्याला काय करायचं, एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि बघा अशा प्रकारे याचे जे बुंद आहे ते याच्यामध्ये टाकून पाहायचे. जर हे जे बुंद आहे किंवा हे जे थेंब आहे हे जर या पाण्यामध्ये विरघळले तर समजायचं की आपलं जे सारण आहे ते शिजलं नाही. आणि जर ते जे बूंद आहे किंवा थेंब आहे ते जर त्याच ठिकाणी थांबले तर समजायचं शिजलं. आता हे जे सारण आहे ते छान शिजून तयार झालेलं आहे, पण तरीही एक आपण झाकण ठेवायचं, आणखी 10 मिनटं मंद आचेवर याला एक छान अशी वाफ काढून घ्यायची. आता बघा, जेव्हा मी 10 मिनटं याला ठेवलं तेव्हा किती अशी उकळी आलेली आहे, म्हणजे आता इथे आपलं परफेक्ट असं सारण शिजून तयार आहे. पळी पापडाचं हे सारण छान असं तयार होतं आणि कितीही पातळ झालं तरी पातळ पातळ असे मस्त हे पळी पापड बनवून तयार होतात. आता हे पळी पापडाचं जे सारण आहे ते आपण थोडं थंड करून घेऊया, कारण की आपण पॉलिथिनवर हे पापड बनवणार आहोत म्हणून आपल्याला हे थंड करणं खरंच खूप गरजेचं आहे. थंड झालेलं आहे आणि इथे मी थोडं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घेणार आहे. बाकी कारण की आपण याच्यामध्ये दुसरं काहीच वापरलेलं नाही म्हणून थोडं आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया. आता पॉलिथिन घ्यायची आहे, पॉलिथिनला तेल लावायची गरज नाही आणि अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे असे गोल गोल मस्त असे पापड आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर बघा, या प्रकारेच मी पूर्णतः जे पळी पापड आहे ते या पॉलिथिनवर टाकून घेतलेले आहे. आता मी हे जे पळी पापड केलेले आहे ना, हे उन्हामध्ये नाही तर फॅनमध्येच आपण याला बनवलेले आहे, म्हणून आपल्याला 2 तास हे फॅनमध्ये छान असे सोकू द्यायचे आहे. 2 तास झाले की याची काठं जे आहे ते जागा सोडायला लागतात, तेव्हा आपल्याला एका परडीवर याला ठेवायचं आहे आणि दिवसभर याला उन्हीमध्ये वाळू द्यायचे आहे. तर इथे बघू शकता आपले जे पळी पापड आहे ते सुद्धा छान असे तयार झालेले आहे. आता आपण तेलामधून ते सुद्धा तळून घेऊया. तर इथे बघू शकता टाकता क्षणी ते पळी पापडसुद्धा छान असे तळून वर येत आहे. कागदासारखे छान असे पातळ झालेले आहे आणि जिभेवर टाकताच विरघळणारे असे हे पळी पापड इथे तयार आहे. एकाच चिकापासून आपण हे 3 प्रकारचे पापड रेसीपी आज पाहिलेले आहे. खूप मस्त चवीला चविष्ट असे हे इथे पदार्थ बनून तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त इथे हे आपले पळी पापड तळून तयार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.